महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली काढुनी गुलामगिरीची पात, पेटवलेल्या स्वाभिमानाच्या ज्योती, भरला स्वराज्याचा हुंकार, अशा थोर राजमाता जिजाऊंचा अखंड भारत करतोय जय जयकार, जय जयकार. नमस्कार, माझे नाव आरोही किरण दातीर, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नायगाव जुने, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. मी आपल्या समोर सादर करीत आहे, मी राजमाता जिजाऊ बोलते, मी राजमाता जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणती अजून, शिवबाची माता भाग्य कोणती अजून. हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे, सन्मानाने मरायचे, सन्मानाने जगायचे, सन्मानाने मरायचे. जेव्हा अख्खा हिंदुस्थान मुघल बादशहा, आदिलशहा, पोर्तुगीज इत्यादी परकीय सत्तांच्या गुलामगिरीतून जखडलेला होता, अशा वेळी 12 जानेवारी 1598 रोजी लखुजीराजे जाधव व म्हाळसाराणी यांच्या पोटी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथे आमचा जन्म झाला. आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावली गेली, हत्तीवरून साखर वाटली गेली. आमचं नाव जिजाऊ असं ठेवलं गेलं. रयतेचा न्याय निवाडा आम्ही पाहताच आम्ही लहानाचे मोठे झालो, मोठे झालो. पुढे वेरूळच्या भोसले घराण्यातील शहाजीराजे भोसले यांच्याशी आमचा विवाह झाला. दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी आमच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. आम्ही शिवबांना घडवलं. वयाच्या 16व्या वर्षी शिवबांनी तोरणा किल्ला जिंकला. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्या गड जर कुणी वाकडी नजर टाकली, त्यांचे डोळे काढणारा माझा शिवबा. अंधारातल्या झोपडीतला दिवा माझा शिवबा. सळसळत्या रक्तातला धगधगत्या अंगारा माझा शिवबा. शेतकऱ्याच्या मिरच्या देठाला कुणी हात लावू नका, नाहीतर हात कलम केले जातील असा म्हणणारा माझा शिवबा. डोळ्याच्या नजरेत तलवारीसारखी धार, डोळ्याच्या नजरेत तलवारीसारखी धार, मनगटात हत्तीचा बळ, छातीत 100 वाघाचा बळ, असा हा माझा शिवबा. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानीची व जिजामातेची, मुहूर्त मेढ रवली स्वराज्याची. परंतु स्वराज्य निर्माण करताना संकटे निघाली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा आणि अनेक संकटावर शिवबानी मात केली आणि शिवबा छत्रपती झाले. शहाजीराजे आणि जिजाऊंचे स्वप्न साकार झाले. आज सगळे जग म्हणतो, जिजाऊंचा शिवबा असाच नाही घडला. मी रक्ताचं पाणी केलं, दिवस रात्र एक केली. मी त्याचे आई वडील व गुरु बनले. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपण आपल्या मुलांवर चांगले संस्कार करा, आई वडिलांचे नाव मोठे करा, घराघरात शिवाजी घडवा. जगदंब जगदंब जगदंब. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.